हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता. तर SM vlogs या माझ्या नवीन यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन करून देणार आहे. तर मी सुजाता, यूट्यूबला मी नवीन चॅनल चालू केले SM vlogs. तर त्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर नक्की करा. तर मी आज तुम्हाला आमचा परडा दाखवणार आहे. 2 मिनिटं. तर मी तुम्हाला आमच्या परड्यात कशा कशाची झाडं लावली आहेत ते दाखवणार आहे. तर तुम्हाला ओळखत असतील ते झाडांची नावं मला कमेंट करून सांगायची. हां, तर हे झाड कशाचं आहे सांगा. हे बघा, हे फूल लागले त्याला, ह्याला काय म्हणतात हे सांगा. हे आहे, हे आहे, ह्याला काही अजून फूल लागलेलं नाही. तर हे इथं पण आहे. तर मस्त गुलाबाला कळी लागली आहे, अजून उमललेले नाही आहे. हा देशी गुलाब आहे, वास खूप छान आहे त्याचा. आणखी परत हे झाड कोणाला सांगा, हे कशाचं आहे सांगा. हा, हे पण सांगा कशाचं आहे. आणि हे छोटासा परडा आहे माझा. या परड्यात मला झाडं लावायला आवडतात. हे लावलेलं आहे मी. झाड सांगा कोणाला ओळखते का. हे पण आहे, आणखी हे पण आहे, आणि हे सांगा मला. हे फूल खूप आवडतं. ह्याला म्हणजे किती लेयर्स आहेत बघा फुलाला. ह्याचा कलरच मस्त आहे. ह्या फुलाला किती लेयर्स आहेत बघा, छान आहे ना, कलर पण मस्त आहे. आणि ह्याला बघा कळ्या किती लागल्यात. हा असा आहे आमचा परडा. तर कसा वाटला आमचा परडा ते सांगा. आणखी झाडं कशा कशाचे आहेत ते पण सांगा मला कमेंट करून नक्की, विसरायचं नाही. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. प्लीज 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 तुम्ही सपोर्ट करा, करताय सपोर्ट, असाच सपोर्ट राहू दे. Thank you. आणि परत भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.